नवापूर शिक्षणशास्त्र महाविद्यालयात गुणगौरव सोहळा संपन्न. भविष्यात आपल्या गुणांचा विकास करता करता बालकांच्या विकासाला प्राधान्य द्या, प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे. विद्यार्थ्यांच्या गुणगौरव सोहळ्याच्या निमित्ताने आपल्या पूर्ण गौरव आणि कौशल्यासोबत आपल्यासमोर असणाऱ्या सर्व बालकांचा विकासासाठी प्रामाणिक प्रयत्न करा, असे प्रतिपादन प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे यांनी केले. आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्थेचे श्री सुरूपसिंग हिऱ्या नाईक शिक्षणशास्त्र महाविद्यालय, नवापूर येथे नुकताच बीएड प्रथम वर्ष व द्वितीय वर्ष विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न झाला. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे तर प्रमुख अतिथी म्हणून ज्येष्ठ प्राध्यापक डॉक्टर जगदीश काळे, डॉक्टर मंदा मोरे हे होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे कार्यक्रमाधिकारी डॉक्टर नितीन कुमार माडी, प्रास्ताविक डॉक्टर किशोर सोनवणे तर आभार प्राध्यापक फिलिप गावित यांनी मानले. या कार्यक्रमात प्रथम वर्ष बीएड अभ्यासक्रमात प्रथम क्रमांक आणि उत्तीर्ण झालेले सविता महाले तर द्वितीय वर्षात प्रथम क्रमांक प्राप्त करणारा राज मराठी यांचा मान्यवरांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन आणि स्नेहवस्त्र देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विजय वेताळ, वकार शेख, यमुना गावित, रंजना गावित, काजल गावित, प्रियंका गावित, स्मिता गावित, आशिष वसावे, प्रतीक गावित, ऋषिकेश पाडवी यांनी प्रयत्न केले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.